पैसा ही पैसा होगा. मस्त प्लान है.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि 21 दिन में पैसा डबल बाबू भैया, 21 दिन में पैसा डबल, 21 दिन में पैसा डबल. हे टाटा, बिर्ला, अंबानी ज्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतात ना, ते मला समजलं आहे. त्यामुळे 21 दिवसामध्ये आपले पैसे डबल होणार. कुठून? लक्ष्मी चीफ फंडमधून. एकदम झटपट पैसा, पैसा ही पैसा. तर आपण याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे. हे सर्व डायलॉग्स तुम्ही फिर हेराफेरीमध्ये नक्कीच ऐकले असणार. तर फिर हेराफेरीमध्ये आपल्याला खूप एक छान शिकवण दिलेली आहे आपल्या फायनान्शियल फ्रीडमबद्दल, एक फायनान्शियल अवेअरनेसबद्दल. तर ॲक्च्युअल लक्ष्मी चीफ फंड हे ॲक्च्युअल लाईफमधले जे नक्कीच आहेत ना, हे टोरेस किंवा यासारख्या ज्या चीफ फंड चालवणाऱ्या एक स्कॅम कंपन्या आहेत, ज्या की तुमचे पैसे डुबवून टाकतात. आणि एक फार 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 एक गॅम्बलिंगच्या दुनियेमध्ये एक खूप जास्त पॉप्युलर अशी एक गोष्ट आहे, ती म्हणजे स्वप्न इलेवन. स्वप्न इलेवन तुम्हाला माहितीच असेल काय आहे. आता IPLसुद्धा येणार आहे, मॅचेस तर चालूच आहेत. तर स्वप्न इलेवन खूप जास्त दिसत राहतं सर्व ठिकाणी. तर या सर्व गोष्टी आहेत, या सगळ्या गॅम्बलिंग आहे हे सर्व. आता मध्ये तर खूप सारे एक शेअर मार्केटचं पण खूप ट्रेंड निघालेलं. ऑफकोर्स शेअर मार्केट एक फायदेशीर गोष्ट आहे जी की रिटर्न्स देते, नाही असं नाही. बट कसं आहे, त्याबद्दल आपल्याला प्रॉपर माहिती नसेल किंवा एक सट्टेबाजा टाईप जे इंट्राडे खेळतात, ती गोष्ट खूप जास्त धोकादायक आहे आपल्या फायनान्शियल फ्युचरसाठी. कारण जे शेअर मार्केटमध्ये संपूर्ण ज्यांना नॉलेज नसतं किंवा इवन ज्यांना नॉलेज असतं ते सुद्धा लॉस खातात. एक स्पेसिफिक स्टॉक घेणं, तो वरती जाईल खाली जाईल, हे शेअर मार्केट हे वेबसिरीजमध्ये पाहायला खूप छान वाटतं. बट ॲक्च्युअल प्रॅक्टिकल लाईफमध्ये तितकं रिटर्न्स कोणीही कमवलेत हे फार कमी लोक आहेत. इवन जे मोठे मोठे लोक आहेत, राकेश झुनझुनवाला, हे सर्व, या सर्वांचं तुम्ही नेहमी भाषण ऐका, ते लोक काय सांगतात. नेहमी गॅरंटीड टूल्समध्ये पहिली इन्व्हेस्टमेंट पाहिजे. ऑफकोर्स मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट पाहिजे. म्युच्युअल फंड ते तर एक आपला फंड मॅनेजर मॅनेज करतो. ऑफकोर्स ते वेगळंच रिस्क आहे ते, किंवा रिस्क ॲनालिसिस होऊन सर्व होतं, ठीक आहे. बट इंडिव्हिज्युअल आपण स्टॉक जेव्हा परचेस करतो किंवा हे आता ॲडव्हर्टिजमेंट भरपूर सारे आपण ऐकतो, शेअर मार्केटचे क्लासेस, त्याच्यामधून शिका आणि बक्कळ नफा मिळवा. कोणीही तुम्हाला हमी देऊ नाही शकत की हा स्टॉक्स वरती जाणार किंवा हा स्टॉक खाली जाणार. ते कोणाच्याही हातात नसतं. ते वरती जातं, खाली जातं, खूप एक रँडम एक लॅडर आहे ती एक.
फटाफट घसरणार, पण वरती यायला भरपूर टाईम. एक घसरगुंडी येते, वरती चढायला भरपूर टाईम लागतो, पण खाली उतरायला असे जप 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 पटापट खाली उतरतो. त्याचप्रमाणे मार्केटमध्ये जर तुम्हाला कोण बोलत असेल की गॅरंटीड रिटर्न्स मिळतात, असं काहीही नसतं. ते एक स्पेसिफिक आपण एक ॲनालिसिस केलेला असतो, कोणी ॲनालिसिस करून प्रॉपर जे करतं त्याच्यानंतर रिटर्न्स कमवतात किंवा नाहीही कमवत. त्यामुळे कोण जर हमी देत असेल किंवा classes and fundamental and technical analysis, हे सगळं एक इल्युजन आहे. त्यापासून तुम्ही नेहमी सावध राहिलं पाहिजे. अजून ह्या गॅम्बलिंग साऱ्या गोष्टी, जे की स्वप्न 11 खूप पॉप्युलर आहे, या सगळ्या गोष्टी एक हां थोड्याफार ठीक आहे, एक गॅम्बलिंग एक माणसाने जे काढलेलं आहे किंवा एक थोडंफार एक फॅन्टसी म्हणून ठीक आहे, बट तरी पण त्या सर्व गोष्टी एक लत लावणार आहेत, डोपामाइन ट्रिगर्ड करणार आहेत, ज्या गोष्टी की पुढे जाऊन खूप धोकादायक राहतात. वो 0.000001% chance आहे की कोणी जिंकेल नाही जिंकेल, ते एक खूप सारं एक मोठं त्यांचं कॅल्क्युलेशन असतं, ते एक मोठा बिझनेस आहे, ते खूप स्मार्ट लोकं असतात. तर एक अशीच एक गोष्ट मी तुम्हाला एक सांगतो. आज टॉपिक आपला तोच आहे, कंट्रोल your financial greed. जी आपली हाव असते फायनान्शियल किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये, मोस्ट ऑफ the financial, ते अति तिथे माती नेहमी असते. त्यामुळे एक फायनान्शियली फ्रीडम असेल तर त्यासाठी आपल्याला सिक्युरिटी नेहमी पाहिजे. आणि ह्या ज्या स्कॅम करणाऱ्या ज्या वस्तू आहेत किंवा जे लोक स्कॅम करतात त्यापासून आपल्याला नेहमी अलर्ट राहिलं पाहिजे. तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक खूप पॉप्युलर बुक आहे The Richest Man in Babylon. तर त्याच्यामधली एक गोष्ट आहे, त्याच्यामधला रिचेस्ट मॅन आहे एक आर्केड नावाचा. तो त्याच्या मुलाला सांगतो की तो मोठा झालेला असतो, तर तो काय करतो, त्याला बोलतो तू आता काय काम कर, तुला एक सोन्याने भरलेली एक तो बटवा देतो, पूर्ण सोन्याने भरलेला, सोन्याचे सिक्के असतात त्याच्यामध्ये. तो त्याला बोलतो तू आता जा दुसऱ्या ठिकाणी जा, आता दुसऱ्या शहरात जा आणि सेम तेवढी मला संपत्ती ती डबल करून दाखव, जा तू स्वतःच्या जीवावर. मग तो ठीक आहे बोलतो, तो त्याच्या फॅमिलीला घेऊन निघतो सोबत आणि तो दुसऱ्या शहरात जातो, तिथे राहतो, राहायचं व्हायचं बघतो, सर्व बघतो. आणि तिथे काय चालू असतं, तो तिथे जातो आणि तिथे घोड्यांची शर्यत सुरू असते. आणि त्या घोड्यांच्या शर्यतीवर ना तो पाहतो तर काही लोकं असतात तिथे एक सोन्याचा सिक्का देतात, घोड्यावर बेट लावतात आणि अरे तो घोडा जिंकून जातो आणि डबल सोनं त्यांना भेटतं. हा पण पाहतो, याला पण वाटतं आपण पण लावावेत, आपल्याला तर डबल करायचंच आहे पैसे. तर मग तो सोन्याचा सिक्का असतो ना, तो काय करतो, तो लावतो 5 सिक्के आणि त्याचं पण लक एकदम भारी, तो घोडा पळतो डायरेक्ट 10 सिक्के, अजून 10 सिक्के लावतो, अरे 10 सिक्के डबल 20 सिक्के जिंकतो. आणि नंतर त्याची हाव इतकी मोठी होते की तो अख्खे संपूर्ण त्याच्या वडिलांनी दिलेले जे त्याला डबल डबल करायचे असतात, तर ते सर्व घेऊन तो सर्व त्याचे गोल्ड कॉईन्स तिथे लावतो आणि ज्या घोड्यावर लावतो तो हरतो.
आणि त्याच्याकडे संपूर्ण जे गोल्ड कॉईन्स असतात, जे त्याच्या वडिलांनी डबल करायला दिलेत, ते सर्व तो हरवून बसतो. आणि मग डोक्याला हात लावून तो विचार करतो, का मी इतकी जास्त हाव केली. तो पार्ट नंतर आहे. त्याच्या वडिलांनी त्याला अजूनसुद्धा काही गोष्टी ज्ञानाच्या स्वरूपात दिलेल्या असतात, त्याने तो कमवतो ते सर्व. बट त्या घटनेला, त्या सध्याच्या गोष्टीला तो एक अनसक्सेसफुल असतो, कारण की त्याकडून सगळं गेलेलं असतं. तर अशीच गोष्ट आपल्यासोबत नाही व्हावी किंवा आपण नेहमी अलर्ट राहावं की ह्या टोरेस ह्या साऱ्या गोष्टी आहेत ह्या मोठ्या मोठ्या ठिकाणी, जसं की दादरमध्ये त्यांचे ऑफिसेस होते, त्यांचे ऑफिसेस नवी मुंबईमध्ये होते, चांगल्या चांगल्या पॉश ठिकाणीमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये होते, भरपूर साऱ्या ठिकाणी होते. ह्या लोकांचा एकच गोष्ट असते, स्कॅम करणं. जिथेही तुम्हाला शॉर्टकट दिसतो, फटाफट पैसे वाढतात माझे, तो एक स्कॅम असतो, हे नेहमी लक्षात ठेवावं माणसाने. कारण जिथे पण झटपट झटपट ग्रोथ आहे ना, तिथे काहीतरी डाल में कुछ गिला आहे, असं काहीतरी असतं, काळी डाळ आहे, काहीतरी आहे प्रॉब्लेम. त्यामुळे ते नेहमी लक्षात ठेवा माणसानी. आणि आपले गॅरंटीड टूल्स जे की सेफ्टी प्रोव्हाइड करणारे आहेत ते नेहमी इन्व्हेस्ट करावे. सोबत आपले मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट असावी एकदम प्रॉपर, बट कशी, एक कन्सल्ट करून किंवा चांगल्या अवेअरनेस घेऊन, ब्लंडली नाही. तर ते रूल्स आहेत जे की रिचेस्ट मॅन इन बॅबलॉनमध्ये तुम्ही सांगितले आहेत, ते तुम्ही वाचू शकता त्या पुस्तकातून. तर आर्केड नावाचा तो श्रीमंत माणूस असतो, खूप राजापेक्षा जास्त श्रीमंत असतो, कारण की त्याला रूल्स माहीत असतात. त्यांनी काय सांगितलं आहे, save at least 10% of your income. म्हणजे तुम्ही जितकं कमवता त्याच्यामधलं 10% आहे ना, तुम्ही फ्युचरसाठी वाचवलं पाहिजे गॅरंटी टूल्समध्ये. सेकंड म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट अशा ठिकाणी पाहिजे ज्या ठिकाणी ती ग्रोथला जाईल, नेहमी ते पैसे तुमच्यासाठी वर्क करतील, जे की पैशाला पैसा खेचतो नेहमी, तसेच सेफ्टी ठिकाणी. तिसरं म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तिथे कन्सल्ट केलं पाहिजे, ते सुद्धा एका योग्य व्यक्तीकडून, जो की त्याच्यामध्ये मास्टर आहे किंवा त्याला त्याचं नॉलेज आहे, त्या व्यक्तीबरोबर राहून प्रॉपर आपलं हे करून तिथे इन्व्हेस्ट केलं पाहिजे, ना की ब्लंडली. चौथा म्हणजे ज्या गोष्टीमध्ये आपल्याला नॉलेज नाही, जिथे आपण कोणाचे हे घेतले नाही, कन्सल्टही केलं नाही किंवा अशा स्कॅमर्सकडून कन्सल्ट झालो आहे, अशा ठिकाणी आपण जर पैसे लावले आपले, ज्याच्यात आपल्याला माहीत नाही आहे की हे होतं आहे नाही होतं आहे, काय होतं आहे, आपल्याला काहीच माहीत नाही, फक्त आपल्याला पैसे पाहिजेत पटपट पटपट डबल, तर नेहमी लक्षात ठेवा अशा ठिकाणी लॅडर होणार आहे, सापशिडी आहे. जसा साप घेऊन टाकणार आणि डायरेक्ट खाली येणार, घसरगुंडी खाली जातात तसे खाली जाणार, आपले पैसे पण असे खटखट खटखट खाली जाणार. तर ती गोष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि आपला शेवटचा रूल असा आहे की जे स्कॅमर्स आहेत, तिकीटर्स आहेत, हे नेहमी तुम्हाला इल्युजन देतील की अरे झटपट फटफट होणार आहे, कशाला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये एवढ्या लाँग टर्म थांबायचं, पटपट पटपट पैसे कमवायचे. तर नेहमी लक्षात ठेवा हा एक स्कॅम आहे. त्यामुळे नेहमी अलर्ट राहावं आणि सावध राहावं आणि फायनान्शियली आपण एक अवेअर राहावं.
हाच माझा प्रयत्न होता आजच्या या व्हिडिओमधून सांगायचा. धन्यवाद, तुम्ही ऐकलं हे सर्व आणि thank you very much, तुम्ही सर्व सपोर्ट करताय. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, आपले व्हिडिओज पहा आणि मी नवनवीन व्हिडिओ असेच घेऊन येत राहणार आहे. सबस्क्राईब करा आपला Finnofreak Eshwar finance.